सकाळचा नाश्ता असो वा दुपारचे किंवा रात्रीचे जेवण, methi paratha हा प्रत्येकासाठी योग्य खाद्यपदार्थ आहे. असा हा चविष्ट methi paratha आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. पचनक्रिया सुधारण्यासोबत मेथी रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासही मदत करते. अशा परिस्थितीत मेथीचा पराठा केवळ चवदारच नाही तर तो आरोग्यदायी पर्याय देखील आहे. असा हा मेथीचा पराठा कसा बनवायचा ते पाहूयात. नमस्कार, मी स्मिता. माझ्या या Smita's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. येथे मी methi paratha करण्यासाठी परातीत दोन कप गव्हाचे पीठ घेतले आहे. आता यामध्ये दोन टेबलस्पून हरभरा डाळीचे पीठ, चवीनुसार मीठ, दोन टेबलस्पून तीळ, पाव टीस्पून हळद, एक टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर, पाव टीस्पून ओवा. ओवा मी हातावरती चोळून यामध्ये टाकणार आहे, जेणेकरून ओव्याचा पूर्ण फ्लेवर या पदार्थामध्ये उतरेल. येथे मी या वाटीमध्ये आठ लसूण पाकळ्या, चार हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं मिक्सरवरती बारीक वाटून घेतले आहे, ते यामध्ये टाकून घेऊ. हे सर्व मिश्रण पाणी न टाकता आधी कोरडे चमच्याने एकत्रित करून घेऊ. या मिश्रणावरती तीन टेबलस्पून कडकडीत गरम करून घेतलेले तेल टाकून चमच्याने हलवून घेऊ. येथे मी मेथीची गड्डी आधी निवडून घेतली, त्यानंतर मेथीची पाने धुवून, निथळवून, सुकवून बारीक चिरून घेतली आहेत. मेथीची पाने कधीही चिरल्यानंतर धुवू नये, असे केल्यामुळे त्यातील जीवनसत्वे पाण्यासोबत निघून जातात. मेथीची पाने धुतल्यानंतर सुकवून घेतली तर ती हाताला न चिकटता व्यवस्थित बारीक चिरून घेता येतात. आता ही बारीक चिरलेली मेथीची पाने पिठामध्ये एकत्रित करून घेऊ. आता यामध्ये थोडे थोडे करून पाणी टाकून हे पीठ मळून घेऊ. लागेल तसे पाणी टाकून हे पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचे आहे. चमचाभर तेल परातीत टाकून हे पीठ सलम करून घेऊ. या पिठाला थोडासा तेलाचा हात लावून हे पीठ एका काचेच्या बाउलमध्ये तीस मिनिटांसाठी झाकून ठेवू. हे पीठ मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत एकीकडे यासोबत खाण्यासाठी शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात भाजून साल काढून घेतलेले एक कप शेंगदाणे घेतले आहेत. तुम्ही या ठिकाणी साल न काढलेले शेंगदाणे देखील वापरू शकता. आता यामध्ये एक टीस्पून जिरे, एक टीस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकून ही चटणी पाणी न टाकता वाटून घेऊ. अशा प्रकारे ही चटणी मी जाडसर वाटून घेतली आहे. तीस मिनिटं झाली आहेत. आता हे पीठ पोळपाटावरती घेऊन चांगले मळून घेऊ. आता या पिठातील थोडेसे पीठ हातावरती घेऊन त्याचा गोल उंडा करून घेऊ. अशा पद्धतीने मी सर्व पिठाचे एकसारखे उंडे करून घेतले आहेत. आता यामधील एक उंडा पोळपाटावर पिठी लावून छोटा लाटून घेऊ. त्यावर तेल लावून त्याची अर्धी घडी करून त्यावर देखील तेल लावून आता त्याची त्रिकोणी घडी करून घेऊ. अशा पद्धतीने सर्व पिठाचे एक एक करून उंडे बनवून घेऊ. अशा प्रकारे तुम्ही चपात्या लाटण्यापूर्वी पूर्ण पिठाचे उंडे बनवून घेऊ शकता. यामुळे तुमचा वेळ व गॅस देखील वाचेल. तसेच एक पराठा तव्यावर भाजेपर्यंत एक पोळपाटावर लाटून देखील होईल. आता या सर्व पिठाचे उंडे काचेच्या बाउलमध्ये ठेवून देऊ.
मी यातील एक उंडा पोळपाटावरती लाटण्यासाठी घेतला आहे. तोपर्यंत काचेच्या बाउलला झाकण लावून तो बाजूला ठेवून देऊ. मेथीचा पराठा लाटण्यासाठी एक उंडा पिठात घोळवून तो पोळपाटावरती सगळीकडे एकसारखा गोल जाडसर लाटून घेऊ. मी इतपत जाडीचा पराठा लाटून घेतला आहे. आता हा लाटून घेतलेला पराठा निर्लेपच्या तव्यावरती टाकून भाजून घेऊ. हाताने गोल फिरवून पराठ्याची खालची बाजू भाजून घेऊ. उन्हातल्याच्या साहाय्याने पराठा उलटवून घेऊ. आता पराठ्याला तेल लावून घेऊ. या ठिकाणी तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. आधी पराठे दोन्ही बाजूने हलके भाजून घेऊन नंतरच तेल किंवा तूप लावावे, त्यामुळे पराठे जास्त तेलकट होत नाहीत आणि पचायलाही हलके होतात. तव्यावर दोन्ही बाजूनी पराठा खमंग भाजून झाल्यानंतर तो एका जाळीवरती काढून घेऊ. पराठे गरम असताना प्लेटमध्ये एकावर एक ठेवले तर खालचा पराठा ओलसर होतो, म्हणून मी येथे जाळीचा वापर केला आहे. अशा पद्धतीने मी सर्व पराठे जाळीवरती काढून घेतले आहेत. तुम्ही देखील पराठे गरम असताना अशा प्रकारे जाळीवरती ठेवून थोडेसे थंड झाल्यानंतर स्टीलच्या डब्यामध्ये ठेवू शकता किंवा गरम गरम प्लेटमध्ये खाण्यासाठी सर्व करू शकता. मी या शेंगदाण्याच्या चटणीमध्ये एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतले आहे, ते मिक्स करून घेऊ. आता ही चटणी मी चिनी मातीच्या छोट्याशा हंडीमध्ये काढून घेत आहे. तुम्ही ही चटणी स्टीलच्या डब्यात किंवा काचेच्या बाटलीत ठेवू शकता. तुम्ही ह्या शेंगदाण्याच्या चटणीमध्ये थोडेसे दही मिक्स करून ती चपाती किंवा भाकरीसोबत देखील खाऊ शकता. आता ही शेंगदाण्याची चटणी एका पराठ्यावरती चमच्याने पसरून घेऊ. आता याचा रोल करून घेऊ. ह्या प्रमाणात या आकाराचे आठ पराठे बनवून तयार होतात. हे पराठे दोन ते तीन दिवस चांगले टिकतात व ही शेंगदाण्याची चटणी देखील जास्त दिवस टिकते. त्यामुळे तुम्ही हे पराठे व चटणी प्रवासात खाण्यासाठी बनवून नेऊ शकता. तसेच हे पराठे डब्यासाठी तर कधी नाश्त्यासाठी बनवू शकता. हे मेथीचे पराठे तुम्ही वन डिश मील म्हणून देखील बनवून खाऊ शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली जे लाईकचे बटन आहे ते तुम्ही प्रेस करा. अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.